झोपण्यात आणि दूध पिण्यात जातो. बाळ एका महिन्याचे झाले की ते एखाद्या वस्तूवर डोळे केंद्रित करायला शिकते. तुम्ही त्याच्यासमोर एखादे खेळणे हलवले तर पाहेल, पण दिसेनासे झाले की विसरून जाईल. मात्र आईचा आवाज ओळखेल, कारण गर्भात असल्यापासून आईचा आवाज त्याच्या लक्षात असतो. दोन ते तीन महिन्यात बाळाची नजर स्थिर होते. दोन ते तीन महिन्याचे बाळ आईला ओळखून हसते. जर हसत नसेल तर मुलाच्या बाकीच्या वाढीकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे लागेल. तीन महिन्याचे बाळ जर पोटावर पालथे ठेवले तर स्वतःची मान व डोके अर्धवट वर करू शकते. चार महिन्याच्या बाळाला त्याच्या हातावर कंट्रोल येऊ लागतो. एखादी छोटी वस्तू हातात पकडू पाहते, पण बोटाने उचलू शकत नाही. तसेच चार महिन्यात मान पूर्णपणे सावरते. मांडीवर घेतले तर टेकून बसते, हात एकत्र आणून त्याच्याशीच खेळते. पाच ते सहा महिन्यात बाळ पालथे पडू लागते, ओरडते आणि वजन जन्मवजनाच्या दुप्पट होते. स्वतःला आरशात बघून हसते. मी ज्या या बाळांची ऍक्टिव्हिटी या व्हिडिओमध्ये सांगते त्या काही बाळांच्या एका दुसरा महिना लवकर होऊ शकतात किंवा लेट सुद्धा होतील. हे प्रत्येक बाळाच्या वेगवेगळ्या घटकावर अवलंबून असते. उदाहरणार्थ अनुवंशिकता, बाळाची ताकद, इच्छाशक्ती वगैरे. सहाव्या ते आठव्या महिन्यात एखादे छोटे खेळणे एका हातातून दुसऱ्या हातात घेऊ शकते. पायावर उभे धरले तर स्वतःचे पूर्ण वजन पायावर ते पेरवू शकते. सातव्या ते आठव्या महिन्यात रांगायला लागते, वस्तू तोंडाला लावते, खाऊ पाहते. आठव्या ते नवव्या महिन्यात बाळ दा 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 मा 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 असे बोलू लागते. बाळाच्या नावाने हाक मारली तर लक्ष देते, हात हलवते. नवव्या ते दहाव्या महिन्यात कोणाच्याही मदतीशिवाय बसू शकते. ती लक्षात ठेवून ती पुन्हा पाहिल्यास रडू लागते. दहा ते अकराव्या महिन्यात फर्निचरच्या आधाराने उभे राहू शकते. अकरा ते बारा महिन्यात दोन्ही हात धरल्यास पाऊल पुढे टाकू शकते. बारा ते तेरा महिन्यात एक हात पकडून चालते. चौदाव्या महिन्यापर्यंत बाळ चालू लागते. काही वेळा याआधी सुद्धा चालते किंवा काही महिने अधिक सुद्धा लागू शकतात. ते मी याआधी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या घटकावर अवलंबून असते, जसे अनुवंशिकता, बाळाची ताकद, इच्छाशक्ती. जर बाळ अठरा महिन्यानंतर चालत नसेल तर तुम्हाला डॉक्टरचा सल्ला घ्यावा लागेल. तसेच मूल चोवीस ते छत्तीस महिन्यापर्यंत चांगले बोलू लागते. काही वेळा यापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. प्रत्येक मुलाच्या बोलण्याच्या सुरुवात करण्याचा काळ वेगळा असू शकतो. त्यांना बोलता येत नसले तरी आपण त्यांच्याबरोबर संभाषण करत राहायचे. कानावर तेच तेच शब्द पडल्यामुळे ते लक्षात ठेवून जेव्हा ते बोलायला सुरुवात करतात तेव्हा.